चेंदणी कोळीवाडा येथील रेल्वे बोगद्यामध्ये रेल्वे रुळावरून चालणाऱ्या एका इसमाचा तोल जाऊन खाली पडला आणि एका कोपऱ्यात अडकून पडला होता. त्याचे रक्त खाली पडत असल्याने स्थानिक नागरिकांचे तिथे लक्ष गेले असता त्याने त्वरित विनायक बिटला यांना संपर्क केला व ते घटनास्थळी पोहोचले. पुढील अनर्थ होण्याआधी विनायक बिटला यांनी अग्निशमक दल, अॅम्ब्युलन्स यांना त्वरित संपर्क केला. तसेच कोपरी पोलीस स्टेशनचे मच्छिंद्र पिसाळ साहेब यांना संपर्क करून ते घटनास्थळी पोहोचले व त्यांनी रेल्वे पोलीस, ठाणे शहर पोलीस स्टेशन यांना त्वरित संपर्क केला. जवाहर बाग ठाणे पश्चिम येथील अग्निशमक दल यांना संपर्क केला असता त्यांचा फोन लागत नव्हता. विनायक बिटला त्वरित जवाहर बाग अग्निशमक दल येथे जाऊन अग्निशमक दलाला सोबत घेऊन आले व अग्निशमक दलाने त्या इसमाला तातडीने सुखरूप बाहेर काढले. घटनास्थळी अॅम्ब्युलन्स दाखल असल्याने त्या इसमाला तिथे प्रथमोपचार करून तात्काळ उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय दाखल करण्यात आले. या इसमाला वाचवण्यात थोडा विलंब झाला असता तर मोठा अनर्थ घडला असता. आपण वेळीच या इसमाला वाचवू शकलो यासाठी मी स्थानिक नागरिक यांच्यामुळे ही घटना समजली. तसेच अग्निशमक दल, रेल्वे पोलीस, ठाणे शहर police station, Kopri police station या सर्वांचे मनापासून आभार मानतो.